आज आपण टॅमॅटोचं सांबार बनवणार आहोत. त्याच्यासाठी साहित्य बघूया. 2 टॅमॅटो, 1 कांदा, 1/4 कप मसूरची डाळ, 8 ते 10 कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या, चवीपुरतं मीठ, 1/4 चमचा साखर, थोडीशी हळद, 5 ते 6 कोकम, थोडीशी कोथिंबीर. आणि त्याच्यानंतर इथे मी सांबार मसाला आणि लाल तिखट हे दोन्ही 2-2 चमचा घेतले. इथे एका भांड्यात मी मसूरची डाळ ओतून घेणार आहे आणि ती 2 किंवा 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी इथे बारीक कांदा आणि टोमॅटो दोन्ही याच्यातच घालून शिजवून घेणार आहे. हे आपल्याला सगळं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हे शिजेल एवढं पाणी ओतणार आहे मी याच्यात. गॅस चालू करून गॅसवर मी कुकर ठेवणार आहे आणि कुकरमध्ये ही आपली डाळ शिजवून घेणार आहे मी. तुम्ही बघू शकता मसूरची डाळ, कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजवलेला आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेते. त्यानंतर मी गॅस चालू करून इथे एक पातेलं ठेवणार आहे. पातेल्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालणार आहे. तेल छान कडकडीत तापलं की आपण याच्यामध्ये मोहरी छान तडतडली आहे. त्याच्यानंतर 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि 2 हिरव्या मिरच्या ज्या बारीक कापून घेतल्या होत्या. इथे तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि शिजवून घेतलेली डाळ सगळी घालणार आहे. व्यवस्थित मिक्स करणार आहे हे सगळं. तुम्ही बघू शकता डाळीला साईडने उकळी आलेली आहे सांबारला आपल्या. आता हे सांबार थोडंसं पातळ करण्यासाठी मी ज्या टोपामध्ये आपण डाळ शिजवून घेतली होती त्याच टोपात पाणी घेतलं आहे आणि त्याच्यातलंच पाणी या पातेल्यात ओतलं आहे. तुम्ही पातळ किंवा घट्ट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी करू शकता.
त्याच्यानंतर इथे मी काही मसाले घालणार आहेत. हळद, चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर. मी साखर घेतली आहे, तुम्ही गूळसुद्धा घेऊ शकता. आणि 5 ते 6 मी जे कोकम घेतले होते ते घालणार आहे, तुम्ही चिंचसुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे मी लाल तिखट 2 चमचे घेतले आणि 2 चमचा सांबार मसाला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आणि ह्याला व्यवस्थित 5 ते 7 मिनटं उकळी येऊ द्यायची आहे, कारण की कोकमाचा अर्क त्याच्यामध्ये उतरेपर्यंत. मी हे सांबार मध्य ते मंद आचेवर 5 ते 7 मिनटं उकळू दिलं आहे. तुम्ही बघू शकता सांबारला व्यवस्थित उकळी आलेली आहे, अगदी खळखळून उकळी आली आहे त्याला. ह्याच्यावरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. बघू शकता अगदी मस्त दिसतंय, कलरसुद्धा छान आला आहे. या पद्धतीने आपला टोमॅटोचा सांबार तयार झालेला आहे. आता मी हे सर्व करून घेणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत आणि रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.